भरधाव वेगात दोन दुचाकी समोरासमोर धडकल्या. सविस्तर वृत्त असे की आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग धुळे सुरत हायवेवर बर्डीपाडा फाट्याजवळ दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने चौघे जण गंभीर जखमी झाले. यात विजू सुर्जी गावित, राहणार देवळीपाडा, हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 39 S 8434 विसरवाडीच्या दिशेकडे जात असताना समोरून भोमदीपाड्यातील रहिवासी आपल्या दुचाकी क्रमांक GJ 19 H 3525 Bardipada येथे आपल्या मुलीकडे दोघे पती पत्नी व दोघे नातवंडी दोन मुली घेऊन जात असताना राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही मोटरसायकल समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला. अपघात होताच नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांना खाजगी वाहनाने विसरवाडी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले. जखमींमधून विजू सुर्जी गावित, महादू गबजी गावित, सकुबाई महादू गावित, यजस्नी सुनील गावित गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय नंदुरबार येथे हलवण्यात आले. लोकशाही हक्क न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. जय शिवानी, विसरवाडी प्रतिनिधी, विसरवाडी.